Hi friends, welcome to our recipe show. आज आपण आपल्या Recipe Show मध्ये एक one of the most requested recipe पाहणार आहोत, ती म्हणजे momos. तर momos जास्त प्रमाणात पहाडी राज्यांमध्ये केले जातात. आता पहाडी राज्य म्हणजे नक्की कुठले राज्य, तर वेस्ट बेंगॉल, सिक्कीम, आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश प्रदेश यासारख्या राज्यामध्ये momos मोठ्या प्रमाणात केले जातात आणि त्यांच्या तिकडूनच हे जे momos आहेत ते आपल्या इकडे आलेले आहेत. तर momos करण्याच्या दोन महत्त्वाच्या पद्धती आहेत, त्यातले एक व्हेज आणि एक नॉन व्हेज. तर मी तुम्हाला व्हेज momos कसे करायचे हे दाखवणार आहे. रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण momos चं स्टफिंग तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, तेल टाकून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा एकदम बारीक असं चिरून घेतलेलं आलं टाकून घेत आहोत. एक मोठा चमचा एकदम बारीक असा चिरून घेतलेला लसूण. खूप जास्त इन्ग्रेडियंट टाकले जात नाहीत याच्या स्टफिंगमध्ये, अगदी मोजकेच आणि ठराविकच टाकले जातात. आता जनरली आपण महाराष्ट्रीयन रेसिपीज जेव्हा करतो तेव्हा आलं लसूण छान तळसून घेतो, तर तशा पद्धतीचं आपल्याला हे तळसून घ्यायचं नाही. इथं तुम्ही बघू शकता हलका असा याचा रंग बदललेला आहे. तर आता लगेचच याच्यामध्ये मी कोबी टाकत आहे. दोन कप कोबी आहे आणि एकदम बारीक असा हा आपल्याला चॉप करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथं मी एक कप भरून गाजर घेतलेले, हे सुद्धा एकदम बारीक असं चॉप केलेलं आहे. आणि अगदी मूठभर कांद्याची पात. मीठ टाकून घ्यायचंय चवीनुसार आणि हलवून घेऊया. हे आपल्याला काही खूप जास्त मऊसर असं शिजवून घ्यायचं नाहीये, तर हलका असा याचा जो कच्चेपणा आहे तो कमी करून घ्यायचा आहे. हलका असं याला परतवून घेतलेला आहे साधारण एक दोन मिनिटासाठी. आणि आणखीन एक खूप महत्त्वाचा असा याचा इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे काळ्या मिरीची पूड. तर इथं मी फ्रेश अशी ही काळ्या मिरची पूड तयार केलेली आहे आणि एक चमचा आहे हा, एक चमचा भरून आपण ही काळ्या मिरची पूड टाकून घेतलेली आहे. हलवून घेऊया आणि आता आपण गॅस बंद करून घेऊ. तयार केलेलं हे स्टफिंग थंड होत आहे तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारं पीठ मळून घेऊयात. दीड कप मैदा घेतलेला आहे आणि हा मैदा आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. एक छोटा चमचा तेल टाकून घेते आणि आता आवश्यकतेनुसार थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून आपल्याला हे मळून घ्यायचंय.
momos करण्यासाठी आपण जे पीठ मळतोय ते आपल्याला सेमी सॉफ्ट अशा पद्धतीचं हवंय, म्हणजे खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त एकदम पातळही नाही. आपण जी momos ची पारी तयार करतो किंवा जी छोटीशी पुरी तयार करतो ती आपल्याला होता येईल तेवढी पातळ तयार करायची असते, म्हणजे जे momos आहेत ते दिसताना पण शायनी दिसतात आणि खाताना सुद्धा चविष्ट लागतात. पीठ मळून झालेलं आहे. आता याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि एक पाच ते दहा मिनिट याला रेस्टसाठी ठेवायचंय. दहा मिनिट झालेले आहेत. पीठ देखील व्यवस्थित असं भिजलेलं आहे. आता आपण याच्यातला एक छोटासा उंडा काढून घेऊया. momos करत असताना त्याची जी वरची पारी आहे ती आपल्याला होता येईल तेवढी पातळ करायची आहे. आपली पारी लाटून झालेली आणि तुम्ही बघू शकता एकदम पातळ अशी ती मी लाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण भरून घेणार आहोत स्टफिंग. momos ला शेप देण्याच्या सुद्धा वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण त्याच्यापैकी जी सगळ्यात सोपी पद्धत आहे ती म्हणजे आपण ज्या पद्धतीनं मोदक करतो तशा पद्धतीनं ही जुळवून घ्यायचं. आणि हे जुळवून घेतल्यानंतर वरचा जो एक्स्ट्राचा भाग राहिलेला आहे तो फक्त अशा ह्या दोन चिमटीत धरून असा त्याला वळवून घ्यायचं. इथं तयार झाला आपला पहिला मोमो. आता आपल्याला हे momos उकडून घ्यायचे, तर त्याच्यासाठी इथं मी स्टीमिंगची कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये प्लेट ठेवून घेतलेली आहे आणि इथं मी हा टाकत आहे ऑडीचा नॉनस्टिक लायनर. जर याच्या हा जर तुमच्याकडे नसेल तर याच्याऐवजी तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता, पण मला असं वाटतं की हा जो पेपर आहे तो वापरण्यासाठी खूप सोयीस्कर आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हा रियूज करू शकतो आणि हेल्दी अशा पद्धतीचा हा पेपर आहे, तेल लावण्याची आवश्यकता नाहीये, त्याच्यामुळे हा पेपर मी ठेवून घेतलेला आहे. याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही हा पेपर खरेदी करू शकता. आता आपण तयार केलेले हे जे momos आहेत ते अशा पद्धतीने याच्यामध्ये ठेवून घ्यायचे, उकडून घेऊयात. सात मिनिट झालेले आहेत. मध्यंतरी एकदम याला उघडून पाहिलेलं होतं, तर आता हे व्यवस्थित असे वाफलले गेलेले आहेत. हे मी बाजूला काढून घेते आणि जे आपलं शिल्लक राहिलेलं पीठ होतं त्याचे देखील करून घेतलेले आहेत, ते सुद्धा उकडून घेते.
गरमागरम momos तयार झालेले आहेत. आता हे मी एन्जॉय करणार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी ट्राय करा, एन्जॉय करा आणि कशी झाली ती हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता रेसिपी संपत आली तरी सुद्धा तुम्ही म्हणताल की ताईंनी तर आजचा प्रश्न विचारलाच नाही. चला तर मग हा घ्या तुमचा आजचा प्रश्न. तुम्हाला एक छान असा उखाणा तयार करायचा आहे आपल्या खाद्यपदार्थांना घेऊन. तर एक मस्तपैकी उखाणा तयार करा, आम्हाला पाठवा. ज्याचा उखाणा आम्हाला आवडेल त्याच्यासाठी आम्ही गिफ्ट देणार. रोजच्या प्रमाणेच आज सुद्धा ती वेळ आलेली आहे जेव्हा आपण आपला विनर निवडणार आहोत. खूप छान छान कमेंट्स होत्या, इतक्या सुंदर कमेंट्स लिहिल्या होत्या की अगदी मी मनावरती दगड ठेवून फक्त पंधरा कमेंट्स त्यातनं काढलेल्या आहेत. जर माझ्या हातात असतं तर मी तुमच्या सगळ्यांना गिफ्ट दिलं असतं, पण शेवटी विचार केला आपली कंपनी तोट्यात जाईल म्हटलं, सगळ्यांनाच जर बक्षीस देत बसले तर, तर त्याच्यामुळे कुणीही वाईट मानून घेऊ नका. मी सगळ्यांना रिप्लाय दिलेला आहे की धन्यवाद, तुमची जी कमेंट होती ती मी वाचलेली आहे, मला मनापासनं खरंच मला मनापासनं सगळ्याच कमेंट आवडलेल्या आहेत. तर शेवटी स्पर्धा आहे त्यामुळे एकच आपल्याला विनर निवडायचा आहे. तर इथं मी काही चिठ्ठ्या काढून ठेवलेल्या आहेत, तर त्याच्यातली एक चिठ्ठी आपण उचलणार आहोत.
मी उचलणार नाही.
<laughs> बरं ठीक आहे. तर अचानक सई आलेली आहे, सईचा आता क्लास सुटलाय, तर आता सई काढते आपला विनर.
कोण आहे?
<laughs>
क्या पता
जयाज वर्ल्ड मराठी. तर जसं की मी म्हंटल सगळ्यांनीच खूप सुंदर कमेंट लिहिलेल्या होत्या, तर तशाच पद्धतीनं या ताईंची सुद्धा कमेंट खूप सुंदर होती. ही कमेंट मी व्हिडिओ खाली पिन करेल, तेव्हा तुम्ही ती कमेंट वाचू शकता. आणि यांनी मला प्लीज हे करा, आपण काय म्हणतो कॉन्टॅक्ट करा, कारण की याच्या अगोदरच्या एका रेसिपीचे जे विनर आहेत त्यांनी आपल्याला आणखीनपर्यंत कॉन्टॅक्ट केलेला नाहीये. तर बाकीच्यांनी निराश होऊ नका, अशाच पद्धतीनं माझ्यासोबत कनेक्ट राहा, मला सपोर्ट करा. धन्यवाद. तर एक ताई होत्या, त्यांचं म्हणणं असं होतं की ताई तुम्ही इथं ज्या खाली चिठ्ठ्या काढल्यात तर त्यातली नावं आम्हाला वाचून दाखवा. तर म्हटलं सगळ्यांनाही वाचून दाखवत आहे आता, तरी सुद्धा त्यातल्या मोजक्या कमेंट, हा एक दोन तीन चिठ्ठ्या काढून दे सई.
मग
हनुमंत शिंदे, मी तू उचलून दे फक्त. <laughs> ते हनुमंत शिंदे.
हनुमंत शिंदे.
कीर्ती गायकवाड दळवी, आमची सगळी गँगच इथं वर आलेली आहे. शीतल जाधव, बरेचसे जण, मोनिका महाडिक, बरेचसे जण राणाला मिस करतात.
इकडं बघ, इकडं बघ. हा, आणि प्रियंका बोराडे बोरुडे. राणी, बाय कर, बाय कर त्यांना, बाय.
Bye bye.
Lata Dhanpune. तर अशा पद्धतीनं चला तर मग असं सपोर्ट करत राहा, प्रेम देत राहा, निराश मात्र कोणीच होऊ नका. शेवटी गेम आहे, गेम आहे म्हटल्यानंतर तर विनर एकच होणार आहे. आणि अशाच पद्धतीच्या छान छान गेम आपण इथनं पुढे सुद्धा ठेवणार आहोत. आता जरी तुम्हाला बक्षीस नाही मिळालं तरी नेक्स्ट टाइम जेव्हा आपण अशा पद्धतीची कॉन्टेस्ट ठेवू त्यावेळेस तुम्हाला नक्की बक्षीस मिळेल. अनुजा आगाशे.